पेण तालुक्यातील बेलवडे, बळवली आणि निधवली ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी बांधवांना रेशन कार्ड, जातीचे दाखले, आयुष्यमान भारत कार्ड, उत्पन्नाचे दाखले व आदिवासी विकास प्रकल्प योजनांची माहिती व्हावी म्हणून प्रधानवाडी या दुर्गम वाडीवर तहसीलदार पेण, ग्रामपंचायत बळवली, बेलवडे, निधवली व कष्टकरी मुक्ती संघटना रायगड यांनी शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी शेकडो आदिवासी बांधवांनी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी पेण तहसीलदार तानाजी शेजाळ, मंडळ अधिकारी सुजाता जाधव, बेलवडे सरपंच हरेश पाटील, युवा नेते प्रवीण पाटील, उपसरपंच जान्या ठोंबरा, ग्रामपंचायत सदस्य अश्विनी पाटील, शिल्पा गोळे, ग्रामसेविका अर्चना म्हात्रे, गणेश वाघमारे, केतन पाटील, केंद्रप्रमुख प्रफुल्ल सुखचेन व प्रधानवाडी शाळेचे शिक्षक, ग्रामपंचायत बळवली, बेलवडे, निधवली ग्रामसेवक अधिकारी, तलाठी, कृषी अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प निरीक्षक, सेतू सेवा केंद्राचे प्रतिनिधी, पुरवठा शाखेचे प्रतिनिधी, त्याचप्रमाणे कष्टकरी मुक्ती संघटनेच्या मंजुळा पवार, गणेश वीर लोभी, विठ्ठल पवार, तुकाराम वाघमारे, देवराम पारधी, सोमा ठोंबरा, गौऱ्या बांगारा, सुवर्णा पवार, गणेश वाघमारे यावेळी उपस्थित होते. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद. The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च 2011 मध्ये केली. आपल्या जवळजवळ 30 वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे. त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुण ए आणि अरुण बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग 60 फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, PWD office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोडपैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे आणि लवकरच नगर परिषदेमार्फत 2 ते 3 एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत.
त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करणाऱ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुम बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9420056345 किंवा 9209366362. धन्यवाद.